डिग्रियां इंसान को बड़ा नहीं बनाती, शब्द ही इंसान को बादशाह बनाते हैं. आजच्या काळामध्ये भाषण आणि संभाषण कौशल्य ज्यांच्याकडे आहे ती माणसं अधिकाधिक प्रगती करत असताना आपल्याला दिसतात. अशाच लोकांना समाजामध्ये मान सन्मान मिळत असलेला आपल्याला दिसतो. अशाच लोकांचे जे हितसंबंध आहेत सर्वांसोबत मजबूतीने आपल्याला जपलेले दिसतात. ज्यांच्याकडे भाषण व संभाषण कौशल्य आहे ती माणसं कमालीची धाडसी असतात. कोणत्याही वेळेला कोणतंही आव्हान स्वीकारण्यासाठी ती कायम सज्ज असतात. खरं तर या भाषण आणि संभाषण कौशल्याचा विकास हा विद्यार्थी दशेमध्येच व्हायला पाहिजे. आपण पाहतो की ज्या मुलांकडं स्टेज डेअरिंग आहे ती मुलं इतर मुलांच्या अगोदर यशस्वी झालेली आपल्याला दिसतात. त्यामुळे आपल्या सर्वांगीण विकासासाठी व मुलांच्याही सर्वांगीण विकासासाठी भाषण कौशल्य आत्मसात करणं ही काळाची गरज आहे. हे गुण आपल्यामध्ये कसे विकसित केले जावेत याबद्दलची माहिती देणारे काही ठळक व्हिडिओ आम्ही या यूट्यूब चॅनलवरती आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. हे व्हिडिओ कोणत्या क्रमाने पाहावेत आणि आपल्यामध्ये भाषण कौशल्याचा विकास कसा करावा याबद्दलची माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ आहे. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे आम्ही घडवतो सभा गाजवणारा वक्ता या भाषण प्रशिक्षण कार्यशाळेचा प्रशिक्षक आणि आपण पाहतात Bhashan rang. भाषण देण्यासाठी सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट कोणती आहे तर ती आहे मनाची तयारी. म्हणजे एखादा माणूस उठला आणि अचानक भाषण करायला लागला असं कधी होत नाही. भाषण करण्यासाठी प्रचंड मनाची तयारी असावी लागते आणि पराकोटीचं धाडस असावं लागतं. या जर दोन गोष्टी जर असतील तर आपण मात्र मंचावरती पाय रोवून भाषण ठोकल्याशिवाय राहत नाही. मग हे स्टेजवर जाण्याचं धाडस कसं अंगीकारावं, स्टेज डेअरिंग कशी वाढवावी याबद्दलची माहिती देणारा जो व्हिडिओ आहे तो आपण पहिल्या क्रमांकाला पाहावा. त्या व्हिडिओमध्ये स्टेज डेअरिंग वाढवण्याच्या अनेक युक्त्या आणि क्लुप्त्या त्यामध्ये दिलेल्या आहेत. त्या प्रत्येक युक्त्याचा आपल्या स्वतःमध्ये वापर करून आपल्या स्टेज डेअरिंगचा विकास करावा. तुम्ही जर हा व्हिडिओ वारंवार पाहितला आणि त्याच्यामधल्या काही जी संकल्पना गोष्टी जर समजून घेतल्या आणि त्या जर तुम्ही अंगीकारल्या तर तुमची स्टेज डेअरिंग कमालीची वाढेल. त्यामुळे या व्हिडिओ पाहत असताना आपण स्टेज डेअरिंगचा हा जो व्हिडिओ आहे तो आपण नंबर 1ला पाहावा. यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा जो व्हिडिओ आहे तो आहे भाषण द्यायला जाताना. आता बरीच लोक भाषण देण्यापर्यंत एकदम सुस्त असतात आणि जेव्हा भाषण द्यायची वेळ येते तेव्हा मात्र त्यांची धांदल उडालेली असते.
मग भाषण द्यायला जाण्याच्या अगोदर कोणत्या कोणत्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी आपण सोबत घेतल्या पाहिजेत, म्हणजे ऐनवेळेला आपली अशी तारांबळ उडणार नाही, याबद्दलची जी माहिती देणार आहे तो जो व्हिडिओ आहे तो आपण 2 क्रमांकाला पाहावा. म्हणजे भाषण द्यायला जाण्याच्या अगोदर आपण कोणत्या कोणत्या गोष्टी पाळल्या पाहिजेत, कोणत्या कोणत्या गोष्टी अंगीकारल्या पाहिजेत, हा जर व्हिडिओ तुम्ही पाहितला तर नक्कीच तुमची कोणत्याही कार्यक्रमाला जात असताना तुमची धांदल उडणार नाही. यानंतर तिसऱ्या क्रमांकाला पाहण्याचा जो व्हिडिओ आहे तो आहे भाषणाची तयारी कशी करावी. आपण बऱ्याच वेळेला पाहतो की भाषण देण्याच्या अगोदर आपण त्या भाषणाची तयारी करत नाहीत आणि ऐनवेळी आपण घाई गडबडीनं त्या मंचावरती जातो आणि आपण जेव्हा मंचावरती उभा राहतो त्यावेळेस मात्र आपली तारांबळ झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून अशी आपली गोची होऊ नये, आपण अडचणीत येऊ नयेत, त्यासाठी भाषणाची तयारी कशी करावी, मुद्दे कसे काढावेत, स्वतःचा सराव कसा करावा, म्हणजे भाषणाच्या अगोदरची जी पूर्वतयारी आहे ही तयारी करण्याबद्दलची जी माहिती आहे ही तिसऱ्या नंबरच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. म्हणजे हा जो 3 नंबरचा व्हिडिओ आहे भाषणाची तयारी कशी करावी हा व्हिडिओ आपण 3 नंबरला पाहावा आणि आपल्या भाषणाची सुंदर आणि मुद्देसूद तयारी करून ठेवावी. यानंतर चौथ्या क्रमांकाला पाहण्याचा जो व्हिडिओ आहे तो आहे जोरदार भाषण कसं करावं. म्हणजे भाषण करत असताना भाषणाला आपल्याला स्वतःला तयार करत असताना काही गोष्टी आपण अंगीकारल्या पाहिजेत. म्हणजे आपला जो आवाज आहे, आपली जी शैली आहे, ही शैली मात्र लोकांच्या हृदयावर ठसली जाईल अशा पद्धतीने आपली शैली असली पाहिजे. त्याच व्हिडिओमध्ये आणखीन माहिती दिलेली आहे की आपला आवाजाचा प्रकार कसा असावा, बोलताना आपण आपला आवाज कोणत्या स्टेजला नेऊन आपण बोललं पाहिजे याबद्दलची माहिती जी आहे ती या जोरदार भाषण कसे करावे यामध्ये दिलेली आहे. बऱ्याच वेळेला आपण बोलत असताना पल्लेदार वाक्य बोलत असताना आपला दम छाटला जातो, ते पल्लेदार वाक्य लोकांच्या काळजापर्यंत पोहोचलं जात नाही. मग हे पल्लेदार वाक्य लोकांच्या काळजापर्यंत कसं नेऊन पोहोचायचं याबद्दलची माहिती या व्हिडिओजमध्ये दिलेली आहे. या जोरदार भाषण कसे करावे यामध्ये अशाच 10 प्रकारच्या अनेक वेगवेगळ्या ट्रिक्स तुम्हाला त्यामध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळे जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहायला लागाल, स्वतःची तयारी करून घ्यायला लागाल, त्यावेळी 4 क्रमांकाला जोरदार भाषणाची तयारी कशी करावी हा व्हिडिओ आपण पाहून घ्यावा आणि आपल्यामधलं भाषण कौशल्य हे विकसित करावं आणि लोकांच्या पुढे घेऊन जावं. यानंतर 5व्या क्रमांकाला पाहण्याचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आहे भाषणाची तयारी कशी करावी. आता बऱ्याच वेळेला लोक मंचावरती उभा राहिल्याच्या नंतर भाषणाची दमदार जोरदार तयारी करत नाहीत आणि यामुळे मग आपल्या भाषणाचा प्रभाव समोरच्या लोकांवरती पडत नाही. कारण भाषण देत असताना आपण मंचावर जेव्हा उभा राहतो आणि उभा राहून आपण जी सुरुवात करतो त्या सुरुवातीमध्ये जे 15 ते 17 सेकंद आहेत त्याच सेकंदामध्ये आपल्याला पूर्ण सभा जिंकून घेता आली पाहिजे. आणि मग ही सभा जिंकण्यासाठी अगोदरची आपली तयारी कशी असली पाहिजे याबद्दलची माहिती या व्हिडिओजमध्ये दिलेली आहे. जर आपण या सांगितलेल्या माहितीच्या आधारे आपण जर आपल्या भाषणाची तयारी केली तर निश्चितपणे आणि विश्वासानं ठामपणे मी सांगेन की तुम्ही त्या मंचावरील भाषण क्षेत्रातील बाप असलेल्या शिवाय राहणार नाहीत, हा मात्र आम्हाला नक्की विश्वास आहे. यानंतर सहाव्या क्रमांकाला जो पाहण्याचा व्हिडिओ आहे तो आहे राजकीय सभेमध्ये भाषण कसं केलं पाहिजे. कारण जी लोक राजकारण करत आहेत त्यांच्यासाठी हा सारात महत्त्वाचा व्हिडिओ आणि माहिती आहे. तुम्ही जर या व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीनं माहिती दिलेली आहे ती जर अंगीकारली तर तुम्ही राजकीय क्षेत्रामधील एकच भाषणबाज वक्ता म्हणून लोकांच्या समोर याल. कारण राजकीय मंचावर आपण बोलत असताना लोकांकडनं आपल्याला त्यांच्या मताच्या स्वरूपामध्ये आउटपुट पाहिजे असतं आणि मग हे आउटपुट काढत असताना आपलं जोरदार आणि दमदार भाषण झालं पाहिजे आणि त्या मंचावरती आपल्याच नावाचा गाजावाजा झाला पाहिजे. आणि यासाठीच मग राजकीय भाषण कसं असलं पाहिजे, त्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्याची सुरुवात आहे, त्याचा मध्य आहे, त्याच्यामधले मुद्दे आहेत, त्याचा शेवट आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं या व्हिडिओजमध्ये माहिती दिलेली आहे. तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असाल तर हा व्हिडिओ या सहाव्या नंबरला पहा आणि स्वतः राजकीय क्षेत्रामधील बाप वक्ता म्हणून समोर या, या तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत. यानंतर सातव्या क्रमांकाला जो पाहण्याचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आहे भाषणाचा शेवट कसा करावा. कारण हा भाषणातील साऱ्यात महत्त्वपूर्ण भागापैकी एक महत्त्वपूर्ण भाग आहे. कारण आपण भाषणाच्या शेवटाला जेच बोलतो तेच लोकांच्या मस्तकावर आणि काळजावर कोरलं जातं. लोक तेच विचार आपल्या जीवनामध्ये अंगीकारत असतात. आपण राजकीय मंचावर जर असू आणि भाषणाचा शेवट त्याच प्रेरणादायी आणि परिणामकारक आपण विचारानं जर केला तर लोकांमधून त्याचं आउटपुट आपल्याला मिळतं. आणि जर आपण याचा शेवट जर आपण असाच वंगाळ जर केला तर मात्र आपल्याला यामधून शून्य आउटपुट मिळतं. नाहीतर मी बऱ्याच जागेवर व्याख्यानाला जात असताना पाहतो की भाषणाचा शेवट करत असताना एवढा चिवत्यानंदन पद्धतीने शेवट केला जातो की हा शेवट ऐकताना खरोखरच किळस आल्यासारखे वाटते. आणि मग त्यांचा शेवट असतो की बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलणारेही भरपूर आहेत आणि वेळेच्या आणि काळाच्या बंधनामध्ये प्रत्येकजण जखडलेला असतो, त्यामधून मी तरी कुठे सुटणार वगैरे वगैरे. म्हणजे हा भाषणाचा शेवट आहे का? तर हा भाषणाचा शेवट बिलकुल नाही. हा भाषणाच्या जागेवर आपण दाखवलेला आपला बालिशपणा आहे, म्हणजेच आपला महामूर्खपणा आहे.
त्यामुळे भाषणाचा जो शेवट आहे या शेवटाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण आपल्याला लोकांकडनं आउटपुट पाहिजे आहे आणि मग हे जर आउटपुट आपल्याला घ्यायचं असेल तर भाषणाचा शेवट हा एकदम जोरदार, दमदार आणि खमक्या असला पाहिजे. मग पहा तुमचे विचार त्या लोकांच्या हृदयावर कोरले जातात का नाही. अशा पद्धतीनं तुम्ही 8व्या नंबरला हा व्हिडिओ पाहून घ्या आणि दमदार आणि जोरदार तुमचा भाषणाचा शेवट कसा करायचा हे शिकून घ्या. यानंतर 9व्या क्रमांकाला जो पाहण्याचा व्हिडिओ आहे तो आहे संभाषण कौशल्य कसं सुधारावं. आपण लोकांमध्ये वावरत असताना आपली ओळख ही आपल्या बोलण्यावरनं, आपल्या संभाषणावर ठरली जाते. नाहीतर काही जर लोक बोलायला लागले तर त्यांच्या बोलण्यामध्ये कुठलंच कसल्याच प्रकारचा ब्रेक नसतो आणि त्यांच्या बोलण्यामधले जे विचार असतात ते विचाराचा आणि उपयोगितेचा कसलाही दूरवर्ती संबंध नसतो. मग असं बोलणं ऐकताना आपल्या डोक्याच्या मकळ्या झाल्याशिवाय राहत नाहीत. त्यामुळं आपण बोलत असताना आपलं जे संभाषण कौशल्य आहे हे एकदम दर्जेदार असलं पाहिजे. आपण लोकांच्या नजरेत नजर घालून बोललं पाहिजे. त्यासोबतच एक एक जे वाक्य आहे हे वाक्य दोनदा बोललं नाही पाहिजे. नाही तर काही जागेवर मी संवाद ऐकत असताना काही लोक म्हणतात की मी काल आमच्या पालवणला गेलो होतो. कुठं गेलो होतो? पालवणला. काल मी सकाळी 2 भाकरी खाल्ल्या. किती खाल्ल्या? 2 भाकरी खाल्ल्या. म्हणजे अशा पद्धतीनं जे काही डबल विचारणं आहे, ज्याला दुजोरा म्हणतो, असं जेव्हा एखादा बोलायला लागतो तर त्या बोलणाऱ्या माणसाला एकदम चिवत्यामध्ये लोक काढल्याशिवाय राहत नाहीत. त्याच्यामुळं दुजोरा देऊन कधीच बोलायचं नाही. कधी कधी तर बाहेरच्या कंपनीचे फोन मला येतात आणि ते संभाषण करत असताना हे करतात की अशा अशा पद्धतीचा आमचा प्लॅन आहे, ओके ओके नाही, ह्याला 2 ठोके दिले पाहिजे. ओकेचा काय संबंध आहे? तुझा जो प्लॅन आहे तो सांग ना, आम्ही तो ऐकून घेऊ, आम्हाला जर पटला तर आम्ही अंगीकारू, आम्ही तो अंमलात आणू, नसला तर त्याला लात मारून टाकू. म्हणजे संभाषण कौशल्य हा आपल्या जीवनातील अविभाज्य भाग आहे, कारण की आपला दर्जा या संभाषण कौशल्यावरती ठरला जातो. त्यामुळं संभाषण कौशल्य वाढवण्यासाठी आपण संभाषण कौशल्याचा जो व्हिडिओ आहे तो आपण 9व्या क्रमांकाला पाहावा आणि दर्जेदार संवाद कौशल्य आपण आपल्या स्वतःमध्ये विकसित करावं. 10व्या क्रमांकाला जो पाहण्याचा व्हिडिओ आहे तो आहे आत्मविश्वास कसा वाढवावा. कारण या जगामध्ये कोणतीही गोष्ट आपल्याला मिळवायची असेल तर ती गोष्ट आत्मविश्वासाच्या बळावर मिळवता येते. एवढं प्रचंड ताकद या आत्मविश्वासामध्ये आहे. त्याच्यामुळे आत्मविश्वास वाढवण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टी आपण आपल्यामध्ये अंगीकारल्या पाहिजेत आणि आपण आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व हे सुधारलं पाहिजे. कारण यशाकडे जाण्याचा जो मार्ग आहे तो आत्मविश्वासाच्या पटरीवरून जातो. त्यामुळे आत्मविश्वास वाढवण्याबद्दलचा हा जो व्हिडिओ आहे हा आपण 10व्या क्रमांकावर पाहावा आणि आपल्यामधला आत्मविश्वास हा एकदम बुलंद करून ठेवावा. यासाठी या व्हिडिओला पाहण्याचा जो क्रमांक आहे तो आहे 10वा क्रमांक. यामधील 11वी गोष्ट आहे की वाचनासाठी किती वेळ द्यावा आणि कोणता वेळ द्यावा.
आता आपण सर्वजण व्यवहारातले, व्यापामधले माणसं आहोत. आपल्याला फक्त वाचनासाठी एवढा वेळ नाही. त्याच्यामुळं जर आपण राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असू तर राजकीय क्षेत्रातल्या उलाढाली आणि घडामोडीसाठी आपण महाराष्ट्र शासनाचं जे लोकराज्य आहे ते मासिक आपण दर महिन्याला घेतलं पाहिजे आणि वाचलंही पाहिजे. त्यासोबतच आपल्याकडे असणारे जे न्यूजपेपर आहेत त्या न्यूजपेपरलाही आपण डोळ्याकडून काढलं पाहिजे. त्यासोबतच टीव्हीवर ज्या काही ठळक बातम्या येतात हेडलाईन, त्या हेडलाईनसुद्धा आपण ऐकल्या पाहिजेत. आणि जर आपल्याला कधी वेळ मिळाला तर संध्याकाळचा 1 ते 1.5 तास आपण वाचनासाठी दिला पाहिजे. म्हणजे एवढी जरी वाचनासाठी वेळ आपण दिला तर नक्कीच आपल्या नॉलेजची वृद्धी झाल्याशिवाय राहत नाही आणि आपण राजकीय सभेमधला दर्जेदार आणि दमदार भाषणबाज झाल्याशिवाय राहणार नाही. आता जे सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत आहेत यांनी मात्र वाचनासाठी थोडा जास्तीचा वेळ देणं गरजेचं आहे. किमान दररोज 1.5 ते 2 तास आपण वाचन केलं पाहिजे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या लोकांनी मोटिवेशनल असणारी पुस्तकं वाचले पाहिजेत आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांनी महापुरुषांच्या विचारधारेवर आधारित असणाऱ्या पुस्तकांचं वाचन केलं पाहिजे. म्हणजे या वाचनाच्या या माहितीच्या आधारावरती आपण मोठमोठ्या जाग्यावरती मोठमोठाले व्याख्यानं देऊ शकतो. त्यासाठी तुम्ही वाचनासाठी जेवढा वेळ द्याल तेवढंच तुमच्यासाठी महत्त्वाचं राहणार आहे आणि तुमच्या नॉलेजसाठी, तुमच्या मांडणीसाठी मजबूतीचा राहणार आहे. अशा जर गोष्टीनं तुम्ही स्वतःला तयारी केली तर तुम्ही बुलंद व्यक्ती म्हणून समाजाच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही. अशा क्रमाने जर तुम्ही व्हिडिओ पाहिले तर तुम्ही एक मजबूत, दमदार, दर्जेदार आणि सभा गाजवणारा वक्ता म्हणून पुढे याल. तर मित्रांनो, तुम्हाला ही दिलेली माहिती कशी वाटली ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन दिवशी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.